नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 13 मे रोजीचा धुळेचा गिर गाय बाजार दाखवतोय. तर आज आपण आलेलो आहे मित्रांनो छोटू पैलवान यांच्या दावणीला, त्यांनी गाय आणलेली आहे. तर गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाय आहे. दर मंगळवारी बाजार भरतो, इतर दिवससुद्धा तुम्ही येऊ शकता गाय खरेदीला. नमस्कार छोटू भाऊ,
नमस्कार दादा.
कुठली खरेदी वगैरे आपली?
भावनगरचे रात्री 4 वाजताच गाडी उतरली आज.
रात्री 4 वाजता आपली गाडी उतरलेली आहे का?
हा, गाडी उतरली.
भावनगरकडची खरेदी आहे आपली. बरं, तर बघा मित्रांनो गायींची,
येवली आहे, सोनकापीला आलेली या टायमाला.
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो क्वालिटी आहे, क्वालिटीच्या गाय आणलेली आहे, मोठ्या मोठ्या मापाच्या गाई आहे. हे बघा तुम्ही, तालुका जिल्हा धुळे, दर मंगळवारी बाजार भरतो. इतर दिवस जरी आले तुम्ही मध्ये गुरुवारी, शुक्रवारी, बुधवारी तरी तुम्हाला इथं गाई मिळणार आहेत. हे बघा गाई बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या गाई आणलेल्या आहे त्यांनी. हे बघा, हे गाभण आहे का छोटू भाऊ?
ही गाभण आहे.
तर बघा मित्रांनो गाभण आहे, गाईची क्वालिटी बघा तुम्ही, एका नंबरची क्वालिटीची गाय आहे. काय किंमत वगैरे कशी आहे?
तिचे 95,000 रुपये.
95,000 रुपये सांगायची किंमत आहे.
8 ते 10 दिवस टाइम आहे तिला.
8-10 दिवसाचा टाइम आहे.
हा.
बरोबर. तर बघा मित्रांनो 8-10 दिवसाचा टाइम आहे, गाभण आहे, मोठ्या मापाची गाय आहे. व्यवहारात कमी जास्त 100% होईल. हे बघा अजून टाइम आहे गाईला बराच, 8-10 दिवसाचा टाइम आहे. बघू शकता तुम्ही गाई. बरोबर. ही पण गाभण आहे का?
हा, ही बी गाभण आहे.
तर बघा मित्रांनो ही सुद्धा गाभण आहे.
हिला बी 4-5 दिवसाचा टाइम आहे.
सड वगैरे बघा तुम्ही, एक सारखी सड आहे.
दाताला दोनच दात.
ही दाताला 2 दाती, ही पण गाभण आहे.
दोन दात आहे. हा, ही बी गाभण आहे. तिला बी 8-10 दिवस.
हिला पण 8-10 दिवसाचा टाइम आहे. तर बघा मित्रांनो तुम्हाला जी गाय खरेदी करायची असेल तिचा स्क्रीनशॉट काढून छोटू बोला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. आता कसं एवढ्या भरपूर गाय, भरपूर गायची काही किंमत वगैरे सांगता येणार नाही. बरोबर. तर बघा मित्रांनो सोनकपिला आणलेली का?
सोनकपिला आलेली आहे.
तर ही बघा मित्रांनो सोनकपिला आहे. हे बघा मित्रांनो सोनकपिला गाय आहे.
सोनकपिला काय आहे, खाली कारोड आहे.
हां हां.
आजचा दुसरा दिवस आहे तिला.
तर बघा मित्रांनो गाय वगैरे क्वालिटी बघा तुम्ही,
ही हजार एक गाय मध्ये एक गाय येते सोनकपिला.
अशी गाय येत नाही. बरोबर आहे.
तिथे शिंग पाहून घ्या, नाकाचा कलर पाहून घ्या, कान पाहून घ्या.
तर रंग पहा मित्रांनो, एकाच रंगाचे आहे मित्रांनो, पूर्ण ओरिजिनल सोनकपिला आहे.
ओरिजिनल ओरिजिनल सोनकपिला. हा,
बरोबर.
हे दोन दात वासरी आहे, जनलेली आहे, लाईव्ह कारोड आहे.
ही 2 दात वासरी जनलेली, कालवड वासरी दिलेली आहे.
हा,
काय किंमत वगैरे छोटू भाऊची?
हिची सांगायला 70,000 रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला 70,000 रुपये, कमी जास्त 100% होऊन जाईल.
हे बी गाभण आहे.
ही पण गाभण आहे. तर बघा मित्रांनो ही पण गाभण आहे, 8-10 दिवसाचा टाइम आहे.
हिला बी 8-10 दिवस बाकी आहे.
हे बघा
ही टॉप क्वालिटीची गाय आहे.
तर बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये आहे बघा, क्वालिटी बघा.
ही दुसऱ्याच वेतला आहे.
दुसऱ्या वेतला आहे.
दुसऱ्याच वेतला गाय, एकच नंबर, एकदम शांत स्वभाव.
हां हां, आता गाभण आहे नाही?
गाभण आहे, गाभण आहे.
बरं, हिला पण 8-10 दिवसाचा टाइम आहे.
8-10 दिवसाचा टाइम आहे.
तर बघा मित्रांनो, बऱ्याच गाई आहे, सर्व जास्त करून गाभणी गाई आहे, 2-3 गाई जणलेली आहे फक्त.
लिल्ली गाय आहे, सकाळी जनली.
ही लिडलीमध्ये आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सकाळी जनलेली आहे बघा, बच्चा वगैरे बघू शकता. हे लिडलीमध्ये आहे.
या टायमाला सर्व बेस्ट क्वालिटीची, टॉप क्वालिटीची गाय आणली आपण.
तर बघा मित्रांनो,
लिल्ली, सोनकापीला तुम्हाला सांगू आता हे कवा बी कवा बी, एनी टाइम केव्हा बी या तुम्ही, 24 तास आपली गाय इथं मार्केटात राहतात.
कधी आले तरी आपल्याकडे गाई मिळून जातील. बरोबर. तर बघा मित्रांनो, आज ज्यांनी ज्या गाई आणलेल्या आहेत चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या, टॉप क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहेत. आता याच्यामधून 2-3च जनलेल्या गाई आहेत, सर्व गाई गाभणी, 8-8 दिवसाचा टाईम आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही नक्की संपर्क करा. क्वालिटी आहे मित्रांनो, हे बघा सोन कपिला आहे एक. आता तुम्हाला जी गाई खरेदी करायची असेल तसा तुम्ही त्यांच्याशी फोनवरती बोलून संपर्क वगैरे करून व्यवस्थित बोलणं करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. हे बघा, हे पण बघा, ही सुद्धा गाभण आहे, मोठ्या मापाची गाय आहे. हे बघा सड वगैरे.
सर्व मोठ्या मापाची गाय आहे.